सार्वजनिक मध्यवर्ती श्रीगणेशोत्सव मंडळ नुतन ट्रस्टी म्हणून विष्णु मुधोळकर, लता फुटाणे यांची निवड. सार्वजनिक मध्यवर्ती श्रीगणेशोत्सव मंडळाच्या ट्रस्टीची बैठक सावरकर मैदान येथील वसंत पैलवान रसपानगृह येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली व मंडळाच्या दिवंगत झालेल्या सदस्यांच्या ठिकाणी नूतन ट्रस्टींची निवड करण्यात आली. श्रीमती लता विजयराव फुटाणे यांचे अनेक वर्षे मध्यवर्ती मंडळास योगदान आहे. विष्णू मुधोळकर यांचेही अनेक वर्षे मंडळास योगदान असल्याने त्यांची सर्वानुमते ट्रस्टी म्हणून निवड करण्यात आल्याची माहिती ट्रस्टी संजय शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली. सदर प्रसंगी ट्रस्टी सुनील रसाळे, दास शेळके, श्रीशैल वनशेट्टी, अनिल गवळी, गौरव जक्कापुरे, नंदकुमार उपाध्ये, मल्लीनाथ याळगी, सोमनाथ मेंढके यांची उपस्थिती होती.
आज श्री ग- स सार्वजनिक मध्यवर्ती श्रीगणेशोत्सव मंडळ मंडळाच्या विश्वस्तांची बैठक आज रोजी संपन्न झाली. ह्या बैठकीत जे मृत ट्रस्टी आहेत या ट्रस्टींच्या नावावरती नवीन ट्रस्टी नेमण्यात आलेले आहेत. यापैकी श्री शंक कैलासवासी शंकरराव मुधोळकर यांच्या जागी त्यांचे चिरंजीव विष्णू मुधोळकर यांची व विजय कै विश् विजयकुमार फुटाणे यांच्या जागी स श्रीमती लताताई फुटाणे यांची निवड आज ट्रस्टी बैठकीत करण्यात आलेली आहे. तरी या नवीन ट्रस्टींचं मंडळाच्या वतीनं सर्वानुमते अभिनंदन करण्यात आले.